भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा पनवेल विधानसभा प्रमुख नितीन पाटील यांचा वाढदिवस नेहमीच सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. त्यानुसार यंदाही नितीन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल तालुक्यातील भानघर येथील करुणेश्वर ओल्ड एज केअर हाऊसमध्ये प्रसाद म्हात्रे यांच्यातर्फे रविवारी अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमावेळी भाजपचे ओबीसी मोर्चा सोशल मीडिया सेलचे जिल्हा प्रभारी प्रसाद हनुमंते, माजी नगरसेविका नीता माळी, नरेंद्र सोनावणे, किशोर पाटील, ऋषी देशमुख, कौस्तुभ हनुमंते, जयश्री म्हात्रे, स्नेहा पंडित, सूर्यकांत पंडित उपस्थित होते.
आदरणीय रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करतो आणि आमचे बंधू नितीनभाई पाटील, जसे तुम्ही आमच्यासाठी देव आहात तसे आमच्यासाठी नितीनभाई आमचा देव आहे. कोणताही काही त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेलो तरी नितीनभाई चालेल लगेच करा, म्हणजे नाही म्हणून शब्द त्यांच्या तोंडात नाही कधीच. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्हाला आम्ही भेटलो आणि खरोखर मला खूप आनंद झाला. इथे तुमच्याच मार्गदर्शनमध्ये आम्ही काम करतो. मॅडम आता म्हणाल्या हे खरं आहे, आई वडिलांचा आशीर्वाद पहिला हवा. ज्यानेही तुम्हाला इथे टाकलंय त्यांनाही थोडंसं काहीतरी वाटायला हवं होतं. पण आणि आपल्याला उद्या जर कोणी असं टाकलं, माझ्यासमोरची एक घटना आहे माझ्याच बिल्डिंगच्यातली, त्यांच्या आईला त्यांनी आश्रमात बाई टाकले. तो छोटा एक सहा वर्षाचा मुलगा म्हणते की पप्पा म- मम्मी जेवायला दे, जेवायला दिला त्याला, पण एक छोटंसं झोपडं बांधलं बाहेर अंगणामध्ये त्यानं, म्हणजे ग्राउंडमध्ये आपल्या, आणि आईला सांगितलं चल तुला काहीतरी दाखवते. ताट घेतला, तिला घेतली आणि सांगितलं आजपासून तुझी रूम आहे, झोपडी तुझी. तर ती म्हणाली का असं, मग तू आजीला टाकली तेव्हा काय तुला वाटलं नाही का, मग आज तुझी ही वेळ इथे तुझी, मी मोठं झाल्यानंतर तुलाही असंच ठेवणार. संध्याकाळी जाऊन तिनं दोघांनी नवरा बायकोनी घेऊन आली आजीला. खूप बरं वाटलं, कारण खूप आश्रम पाहिले पण एवढे स्वच्छ नाही पाहिले मी मॅडम, खरोखर की तुमचा आश्रम भरपूर स्वच्छ आहे. आणि कधीही आमची तुम्हाला गरज लागली तर आपण नक्की आम्हाला बोलवा, आम्ही नक्की येऊ. Thank you.